घ्यायचं कचकन कापायचं कार्याच्या बिया काढताना पहिले सुरीनं ढिल्ल्या करायच्या नंतरच बोटानं काढायच्या नाहीतर दोन दिवस बोंबलावं लागतं बोट धरून पुरी आज करून भरलेल्या कारल्याची भाजी चिंच हळद मीठ आणि हळद घ्यायचं कारल्याच्या आत मधून चोळायचं चोळाचं चिंच घ्यायची त्यात भरायची सर्व कारले भरणं झाले की ते वाफायला ठेवायचे पाच मिनिटच कारल्याला वाफ पिऊ द्यायची नाहीतर होऊ दे गार आता एक मसाला करायला घ्यायचा मसाल्या शेंगदाणे खोबरात तीड धोपड भाजायचं गॅस बंद करायचा तू जे मसाले वापरत असून ते मसाले मध्ये टाकायचे मात्र लसूण आणि अद्रक टाकायला विसरायचं नाही मीठ मात्र मसाल्या जोक टाकायचं पहिले मीठ टाकेल मला वाटणं झालं की त्यात कोथिंबीर पेरायची जी कारल्यामध्ये चिंच आहे ती काढून घ्यायची नंतर मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आता कारले फ्राय करायचे म्हणून कढईमध्ये कर तेल टाकायचं तेलात लसून लसणा सोबत भरलेले कारले बघ पोरी जोपर्यंत कारले चांगले फ्राय होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही पण दोन दोन मिनिटाला झाकण उघडून बघायचं नाही त्यांना लागू दे खाली मग पोरी कसे चारी बाजूने फ्राय केलेले आहे तसे तुन पण फ्राय करायचे आता म्हणायचं नाही येत नाही म्हणून करूनच बघायचं झाला व्हिडिओ ठोका एक लाईक इत्याचा त्रास असेल त्यानं हप्त्यातून तरी दोनदा कारलं खायला पाहिजे